नमस्कार, मी दीपाली सर्वांचं स्वागत करते My PregnaWorld या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये आपण प्रेग्नन्सी रिलेटेड सर्व व्हिडिओज पाहत असतो, ते सुद्धा अगदी सविस्तरित्या. आजचा आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे, गर्भावस्थेच्या दरम्यान जर गर्भाची हालचाल तुम्हाला जाणवत नसेल किंवा कमी प्रमाणामध्ये जाणवत असेल तर त्यावेळी गर्भवतीने कोणकोणते उपाय करायला हवेत आणि कोणत्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, प्रेग्नन्सीच्या दरम्यान पोटामध्ये वाढणारा बाळ हा सुरक्षित आहे की नाही किंवा त्याची वाढ आणि विकास योग्य पद्धतीने होत आहे की नाही हे पडताळून पाहण्याचं एक मोजमाप कोणतं असेल तर ते आहे बाळाची योग्य प्रकारे होणारी हालचाल. आणि म्हणून प्रेग्नन्सीच्या दरम्यान प्रत्येक गर्भवतीला आपल्या पोटामध्ये जे बाळ वाढतं आहे तर त्याची हालचाल ही योग्य प्रकारे टिपता आली पाहिजे किंवा ती जाणवली पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी माहीत असणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये येणारा जो धोका आहे हा योग्य वेळेमध्ये टाळता येऊ शकतो. जर तुम्ही सुद्धा प्रेग्नंट असाल तर आजचा हा आपला व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारा जो बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सगळ्यात आधी तर आपण जाणून घेऊया की गर्भावस्थेच्या दरम्यान कोणत्या महिन्यापासून तुम्हाला गर्भाची हालचाल ही जाणवायला लागते. जर ही तुमची पहिली प्रेग्नन्सी असेल, पहिली गर्भधारणा असेल तर त्यावेळी नॉर्मली पाच ते सहा महिन्याच्या दरम्यान तुम्हाला गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाची हालचाल ही जाणवते आणि जर सहा महिन्याच्या एंड पर्यंत तुम्हाला एकदाही बाळाची हालचाल जर जाणवलेली नसेल किंवा तसं काही साईनही दिसत नसेल तर त्यावेळी मात्र तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. आता कोणत्या गोष्टी या दरम्यान लक्षात घ्यायच्या आहेत? जेव्हा गर्भामध्ये बाळाची हालचाल तुम्हाला जाणवते तर जे काही पॅटर्न आहे तर तो तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. म्हणजे दिवसाच्या किंवा रात्रीच्या ठराविक वेळेमध्ये बाळ हा मुवमेंट करत असतो किंवा बाळ हा हालचाल करत असतो आणि हा जो पॅटर्न आहे हा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे किंवा तो आयडेंटिफाय करायचा आहे. म्हणजे आपला बाळ हे गर्भामध्ये कधी झोपलेलं असतं किंवा कधी जागा असतो. जनरली आई जेव्हा हालचाल करत असते किंवा आई थोडी कामात असते तर त्यावेळी जी एक मुवमेंट होत असते तर त्यामुळे बाळ हा नॉर्मली शांत असतो. पण जेव्हा आई झोपलेली असते किंवा थोडीशी रिलॅक्स्ड असते तर त्यावेळी मात्र गर्भाची हालचाल थोडीशी जास्त जाणवते. तर या पद्धतीने एक ठराविक पॅटर्न तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे आणि डेली त्याच वेळेमध्ये किंवा त्याच टायमिंगमध्ये बाळ हा हालचाल करतो आहे की नाही, त्या गोष्टी केल्यानंतर बाळाची मुवमेंट जाणवते आहे की नाही हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता आपण जाणून घेऊया की जेव्हा गर्भामध्ये बाळाची हालचाल कमी होते, कमी जाणवते किंवा जाणवत नाही तर त्यावेळी कोणत्या साध्या सोप्या गोष्टी करायला हव्यात. यामध्ये सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉर्मली जर तुम्हाला बाळाची हालचाल जाणवत नसेल तर त्यावेळी एकतर तुम्हाला कोमट पाणी प्यायचं आहे किंवा थंड पाणी प्यायचं आहे. ऋतुमानानुसार किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही यापैकी कोणतंही पाणी पिऊ शकता. पण जेव्हा तुम्ही असं कोमट किंवा थंड पाणी पिता तर त्यावेळी बॉडी टेम्परेचर हे सडनली चेंज होतं आणि हा जो चेंज आहे हा गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाला जाणवतो आणि त्याला एक किक मिळते आणि ज्या कारणामुळे बाळ हा मुवमेंट करतो. म्हणजे जर तुम्ही कोमट पाणी पिलं असेल तर थोडंसं टेम्परेचर वाढतं किंवा थंड पाणी पिलं असेल तर थोडंसं टेम्परेचर डाऊन होतं आणि टेम्परेचरमध्ये झालेला हा जो बदल आहे हा बाळाला सुद्धा कळतो, त्याला एक किक मिळते आणि बाळ हा मुवमेंट करतो. तर तुम्हाला पहिली गोष्ट हे करून पाहायची आहे. पाणी पिऊन सुद्धा जर बाळाची हालचाल जाणवली नाही तर दुसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे काही गोड पदार्थांचं सेवन करायचं आहे. नॉर्मली गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाला गोड पदार्थ हे खूप आवडतात किंवा त्यांच्यासाठी तो एक एनर्जी बूस्टर असतो. जेव्हा आई आई गोड पदार्थ खाते तर त्यावेळी बाळाला सुद्धा एक प्रकारची एनर्जी मिळते आणि त्याला रिस्पॉन्ड करण्यासाठी किंवा त्याचा एक रिस्पॉन्स म्हणून बाळ हा थोडासा मुवमेंट करतो किंवा हालचाल करतो. तर जर तुम्हाला मुवमेंट कमी जाणवत असेल तर त्यावेळी एखादं डार्क चॉकलेट तुम्ही खाऊ शकता किंवा घरामध्ये बनलेली गोड मिठाई तुम्ही खाऊ शकता, एखादं गोड फळ सुद्धा तुम्ही खाऊ शकता. जर गोड पदार्थ खाल्ल्यानंतर सुद्धा बाळ जर हालचाल करत नसेल तर त्यावेळी तुम्हाला थोडासा वॉक करायचा आहे किंवा जे तुम्ही नॉर्मल जे छोटे मोठे एक्सरसाइज करत असाल तर ते करायचे आहेत. नॉर्मली तुम्ही एक छान वॉक घेऊ शकता ज्यामुळे तुमचे पेल्विक मसल्स आहेत हे थोडेसे हलतील आणि बाळाला एक किक मिळेल आणि बाळ सुद्धा हालचाल करायला मदत होईल. बऱ्याचदा काय होतं की जेव्हा आई थोडीशी ऍक्टिव्ह असते किंवा आई काम करत असते तर त्यावेळी बाळ हा झोपून जातो किंवा त्यावेळी बाळाची हालचाल थोडी जास्त जाणवत नाही. अशा वेळी तुमच्या बाळाच्या बाबतीमध्ये सुद्धा हा जर पॅटर्न असेल तर त्यावेळी तुम्हाला थोडीशी रेस्ट घ्यायची आहे, आराम करायचा आहे, थोडंसं झोपायचं आहे आणि त्यावेळी किंवा शांत तुम्ही बसू सुद्धा शकता आणि त्यावेळी पोटावरती हात ठेवून बाळाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायचा आहे. बाळाला भरपूर प्रेम द्यायचा आहे, बाळाशी गप्पा मारायच्या आहे. यामुळे बाळ हा थोडासा स्टिम्युलेट होईल किंवा बाळाची हालचाल होईल, बाळ त्याला रिस्पॉन्ड करायला लागेल. शिवाय जर तुम्ही झोपला असाल तर या कुशीवरून त्या कुशीवरती तुम्ही कुशी बदलू शकता. जेव्हा तुम्ही कुशी बदलता तर त्यावेळी हलकीशी तुम्हाला मुवमेंट जाणवेल आणि त्यानंतर तुम्ही पोटावरती हात ठेवून बाळाशी संवाद साधू शकता. आणि अर्थातच हे सगळे प्रयत्न केल्यानंतर अगदी पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला बाळाची हालचाल ही जाणवायला हवी. वर सांगितलेले चारही उपाय करून जर बाळाची हालचाल जाणवत नसेल तर हे एक धोक्याचं साईन आहे, ज्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर घेणं आवश्यक आहे. या अगोदर चॅनलवरती आपण गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाची योग्य ती वाढ व्हावी किंवा बाळाला जे काही गर्भजल आहे हे पुरेशा प्रमाणामध्ये बनावं यासाठी काही फूड आयटम्स किंवा काही उपाय असलेले व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलेले आहेत जे तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तुम्ही ते सर्व व्हिडिओज पाहू शकता आणि त्यानुसार सर्व उपाय करू शकता. गर्भामध्ये बाळाची वाढ ही योग्य प्रकारे व्हावी किंवा बाळाची हालचाल तुम्हाला छान पद्धतीने जाणवावी यासाठी तुम्हाला हायड्रेटेड राहायचं आहे, भरपूर पाणी आणि लिक्विड डाएट घ्यायचा आहे, योग्य तो आराम घ्याय करायचा आहे, स्ट्रेस फ्री राहायचं आहे, जेवढं शक्य होईल तेवढं पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि खूप जास्त तेलकट मसालेदार बाहेरचे किंवा अगदी चमचमीत असे जे पदार्थ आहेत हे शक्यतो तुम्हाला टाळायचे आहेत. तर या काही गोष्टी होत्या ज्या गोष्टी जर तुम्हाला गर्भामध्ये बाळाची हालचाल जाणवत नसेल तर त्यावेळी जरूर करून पाहायच्या आहेत. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.